माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पडताळणी होणार बोगस दिव्यांगत्व प्रमाणपत्र आढळल्यास 2 वर्षाची जेल. दिव्यांग कल्याण विभागाचे जिल्हा परिषदेला पत्र. बोगस प्रमाणपत्राच्या आधारे नोकरी मिळवल्याच्या तक्रारी. खामगाव दिव्यांगत्व प्रमाणपत्राच्या वैधतेसंबंधी अनेक तक्रारी आणि प्रकरणे अलीकडच्या काळात उघडकीस आली आहेत. त्यामुळे राज्यातील सर्व जिल्हा परिषदातील अधिकारी, कर्मचारी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या दिव्यांगत्व प्रमाणपत्राची पडताळणी करण्यात येणार आहे. IAS अधिकारी तुकाराम मुंढे यांनी दिव्यांग कल्याण विभागाचा पदभार स्वीकारताच कारवाईला सुरुवात केली आहे. बोगस प्रमाणपत्राच्या आधारे सरकारी नोकरी मिळवल्याच्या तक्रारीमध्ये वाढ झाली आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषदेत कार्यरत अधिकारी, कर्मचारी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या प्रमाणपत्राची पडताळणी करण्याचे निर्देश मुंढे यांनी दिले आहेत. बोगस लाभार्थ्यांविरोधात कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. दरम्यान या संदर्भात जिल्हा परिषदेला अधिकृत पत्र पाठवण्यात आले आहे. अपहार उजेडात येणार. दिव्यांग प्रमाणपत्राच्या तपासणी मोहिमेमुळे दिव्यांग कल्याण विभागातील अपहार उजेडात येण्याची शक्यता आहे. बोगस प्रमाणपत्राच्या रॅकेटलाही पायबंद बसणार आहे. पडताळणी प्रक्रिया अशी. जिल्हा परिषदेतील अधिकारी, कर्मचारी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या दिव्यांग प्रमाणपत्राची तपासणी करण्यात येणार आहे. त्याची सत्यता पडताळली जाईल. 1 लाख रुपयांचा दंड. 1 लाख रुपयांचा दंड. दिव्यांगत्व प्रमाणपत्र बोगस असल्याचे आढळल्यास संबंधित व्यक्तीला 2 वर्षांपर्यंत कारावास, 1 लाख रुपयांचा दंड किंवा दोन्ही शिक्षा लागू होऊ शकतात. दिव्यांग प्रमाणपत्र पडताळणीचे आदेश जारी. दिव्यांग कल्याण विभागाचा पदभार स्वीकारताच IAS अधिकारी तुकाराम मुंढे यांनी राज्यभरातील दिव्यांगत्व प्रमाणपत्राच्या पडताळणीचे आदेश जारी केले आहेत. नोकरी जाणार. तपासणीनंतर बनावट दिव्यांगत्व प्रमाणपत्र आढळल्यास किंवा दिव्यांगत्वाचे प्रमाण 40%पेक्षा कमी असल्यास नोकरी रद्द होणार आहे. येथे होणार तपासणी. जिल्हा परिषदेतील आरोग्य, शिक्षण, बांधकाम विभागासह विविध खात्यातील अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या दिव्यांग प्रमाणपत्राची तपासणी होणार आहे. कोणते कर्मचारी कुठे होणार पडताळणी? दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियमान्वये जिल्हा परिषदेतील अधिकारी, कर्मचारी, शिक्षकांच्या दिव्यांगत्व प्रमाणपत्रांची तपासणी होणार आहे. सर्व जिल्हा परिषदांना सूचना दिल्या आहेत. धन्यवाद.
आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. 8 अधिकाऱ्यांच्या हाती दिव्यांग विभाग, 2000 जागांच्या भरतीचा पेच. सध्याच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाअंतर्गत दिव्यांगांचा सर्वांगीण विकास करण्याकरिता दिव्यांग कल्याणाची दोन कार्यस्थाने वेगळी करून हा स्वतंत्र विभाग करण्यात आला आहे. यामध्ये दिव्यांग वित्त विकास महामंडळ व त्यांची कार्यालय यांचा देखील समावेश आहे. मात्र गेली 2 वर्षे दिव्यांग विभाग कर्मचाऱ्यांविना अपूर्णच असल्याचे दिसून आले आहे. 1900 कोटी रुपये निधीची तरतूद असलेला हा विभाग फक्त 8च अधिकारी चालवत असल्याने अनेक योजनांना खीळ बसत असल्याचे दिसत आहे. या विभागांसाठी स्वतंत्र सचिव व अधिकारी कर्मचारी मिळून राज्यात एकूण 2063 जागा नव्याने निर्माण करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले असले तरी ही पदे कधी भरणार असा प्रश्न उपस्थित राहत आहे. सध्या महाराष्ट्रात 30 लाखांपेक्षा जास्त दिव्यांग व्यक्ती असून स्वतंत्र दिव्यांग प्रहार जनशक्ती पक्ष विभाग होण्याच्या आधी दिव्यांगांचे शिक्षण, प्रशिक्षण, पुनर्वसनाच्या योजना या सामाजिक न्याय विभागाच्या नियंत्रणाखाली दिव्यांग कल्याण आयुक्त राबवत होते. जिल्हा स्तरावर देखील जिल्हा समाज कल्याण अधिकारी हे काम पाहतात. स्वतंत्र दिव्यांग विभागातील सध्याचे अधिकारी व कर्मचारी: उपसचिव 2, कक्ष अधिकारी 2, सहाय्यक कक्ष अधिकारी 2, लिपिक टंकलेखन 2. स्वतंत्र दिव्यांग विभागाकडे रिक्त जागा भरण्यासाठी आम्ही MPSC कडे पाठपुरावा करीत आहोत. येत्या काही महिन्यांमध्ये जागा भरल्या जातील असा विश्वास आहे. बच्चू कडू, संस्थापक. जागा भरण्यासाठी पाठपुरावा. लवकरात लवकर जागा भरण्यासाठी मी स्वतः पाठपुरावा करत आहे. जागा भरल्यानंतर अनेक दिव्यांग विभागासाठी महत्त्वाकांक्षी योजना आम्ही राबवणार आहोत, अशी माहिती दिव्यांग विभागाच्या अधिकाऱ्यांनी नाव न सांगण्याच्या अटीवर दिली. धन्यवाद.